संभाजी महाराज की हर हर भारत माता की।
शिवाजी महाराज की।
छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी जय शिवाजी। या मैदानामध्ये हा खाद्य महोत्सव आणि त्याची सुरुवात आपण गणरायाच्या पूजनाने केली आहे आणि दीपप्रज्वलन करत आहेत समस्त अंधेरीच्या राजाचे संस्थापक सभासद.
असं आहे की सामाजिक आणि सनातन धर्म ह्याच्या प्रचारासाठी जे जे कोणी अशा प्रकारचे कार्यक्रम करत असतील तिकडे भारतीय जनता पार्टी नव्हे, ते एक सनातन धर्म, एक हिंदू धर्मचा अनुयायी म्हणून आम्ही सातत्याने तिकडे पुढे येऊ. आणि मनसे आणि भारतीय जनता पक्षामध्ये एक हिंदुत्वाचा जो नाडा आहे, एक हिंदुत्वाची जी दोरी आहे, ती तो DNA common आहे.
आम्ही हे यंदाचं दुसरं वर्ष आहे जे आम्ही पारंपरिक खाद्य महोत्सव लावलेला आहे आमच्या अंधेरी पश्चिम अंधेरीच्या राजा या मैदानामध्ये. आमचा प्रयास हा असतो की देशाभरातले व्यंजनं, आता सुट्टीचा महिना आहे, लोकांना आस्वाद घेता यावा म्हणून आपण वेगळ्या वेगळ्या प्रांतातले, आपले राज्यात, देशातले सगळ्या प्रकारच्या व्यंजनांचे स्टॉल दिलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये मेन गोष्ट अशी आहे की आम्ही जे घरगुती लोक आहेत त्यांना आम्ही हे प्रोत्साहन करतो की जेणेकरून त्यांची जी काही कला आहे ती लोकांपर्यंत पोचावी आणि त्यांना पुढे याच्यासाठी काहीतरी एक मोठा रोजगार चालू होऊ शकतं, त्याचा आमचा एक मुख्य प्रयास असतो. माननीय आमचे अध्यक्ष मनीष धुरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे दरवर्षी कार्यक्रम करतो आणि हे असंच आम्ही लोकांना प्रवृत्त करून, प्रोत्साहन करून अजून मोठा करायचा प्रयत्न करणार.
पण यावेळी
महाराष्ट्राचा केंद्रबिंदू सध्या मनोरंजनाच्या जगात गौतमी पाटील हे झालेलं आहे आणि लावणी ही आपली मराठी संस्कृती आहे.
आणि लावणी संस्कृती.
त्यामुळे आम्ही 22 तारखेला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचा कार्यक्रम ठेवलेला. आमचा दर गेल्या वर्षी आमचा लावणी होतं, झिम्मा होतं, सगळ्या प्रकारचे पारंपरिक डान्स आणि वृद्ध हे होतं. तर आम्ही हे करायचा प्रयत्न दरवर्षी करतो आणि अजून चांगलं चांगलं करायचा प्रयत्न करू येत्याही वर्षांमध्ये.
आज या खाद्य महोत्सवानिमित्त मी अंधेरीतल्या तमाम नागरिकांना याचा आस्वाद लुटा आणि आपल्या खाद्य महोत्सवाच्या निमित्ताने मी सर्व कार्यकर्ते व उपस्थित मान्यवरांना आभारही व्यक्त करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देखील देतो. देशातील जसं सगळं आत्ताच बोलले, सगळ्या जाती धर्माच्या, गुजराती, मारवाडी, राजस्थानी सर्वांना एका ठिकाणी स्टॉल खाण्याचे उपलब्ध करून देऊन सगळ्यांना सोयीने आपलं कसं त्यांना आस्वाद लुटता येईल ह्या अनुषंगाने आम्ही हा आयोजन केलेलं आहे. तर बघू आता तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम मागच्या वर्षी खूप यशस्वी ठरला, म्हणून ह्या वर्षी देखील आपल्या सर्वांचा <clears throat> प्रतिसाद असाच असो आणि आपल्या माध्यमातून.